किलो कोहळा मी घेतलेला आहे. तुम्ही जर कोहळा खात नसाल तर तुम्ही या जागी दुधी पण घेऊ शकता, पण कोहळा हा खूप पौष्टिक असतो, त्यामुळे तो पंधरा दिवसातून एकदा तरी खाल्ला गेला पाहिजे. कोहळाच्या ज्या बिया असतात त्या मी काढून घेतल्यात. आता आपल्याला त्याची जी मागची साल आहे ना ती सुद्धा काढून घ्यायची आहे. मी बिया काढून हा धुवून घेतलेला आहे. मागची साल काढून आपल्याला हा कोहळा जो आहे तो किसून घ्यायचा आहे. मी इथे कोहळा घेतलाय, तुम्ही ह्याच पद्धतीमध्ये दुधी घेऊन सुद्धा नाश्ता करू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या सुद्धा घालू शकता. इथे आपल्याला किसणीवरती हा कोहळा जो आहे तो पहिला सगळा किसून घ्यायचा आहे. मी हा कोहळा पहिला सगळा किसून घेते. कोहळा किसून झाला की आपल्याला इथे अगदी छोटंसंच वाटण तयार करायचं आहे. मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा इंच आलं, पाच सहा लसणीच्या पाकळ्या, इथे मी छोटा एक चमचा जिरं घातले. पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. दोन चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मी मिक्सरला फिरवलेलं जे आपलं वाटण होतं ते घालून घेतलं. गॅस कमी ठेवून आपल्याला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक कांदा एकदम बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. कांदा आपल्याला जास्त मऊ नाही करायचा आहे, तर अगदी किंचितसा म्हणजेच त्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला एक ते दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. एक छोटा टमॅटो तो सुद्धा मी बारीक चिरून घातला. टमॅटो पण जास्त मऊ करायचा नाही, तर अर्धा मिनिटभरच त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. हा कोहळा जो मी किसून घेतला होता तो मी हाताने दाबून त्याचं पाणी जे आहे ते सगळं काढून घेतलं आणि फक्त हा किसलेला कोहळा जो आहे तो मी घालून घेतला. तुम्ही जर इथे दुधी घेणार असाल तो सुद्धा तुम्ही दुधीचं पाणी हाताने दाबून दुधी घालून घ्या. पाण्याचा उपयोग पण आपण पुढे करणार आहोत. आपल्याला कोहळा घालून जास्त नाही परतायचा आहे, तर एक ते दोन मिनिट तो कोहळा आपल्याला परतून ते मिश्रण गॅस बंद करून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे मी एक कप घेतले गव्हाचं पीठ, पाव कप घेतलाय बारीक रवा. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला तो फिरवून घालू शकता. छोटा अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट घातलं. हिरवी मिरची घेतली, लाल तिखट म्हणून मी कमी घातले. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हिरवी मिरची आपण घातली ती तुम्ही कमी करू शकता. जे मिश्रण आपण के तयार करून घेतलं ते थंड करून मी घालून घेतलेलं आहे. कोहळ्याचं पाणी काढून ठेवलं होतं ते सुद्धा मी आता इथे घालून घेतले. पाणी घालून हे मिश्रण आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान बॅटर आपल्याला ह्याचं तयार करून घ्यायचं आहे. भजीच्या पिठाइतपतच आपल्याला हे पीठ सैल करायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. चमचे कोथिंबीर घातली. कोथिंबीर घालून सुद्धा आपल्याला ती मिक्स करून घ्यायची आहे.
तुम्ही इथे बघू शकता इतपत हे घट्ट असं आहे, ह्यापेक्षा जास्त सैल करू नका. तव्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तवा, पॅन काहीही घेऊ शकता. त्यावरती तुम्हाला जेवढे लहान मोठ्या साईजचे हवे आहे त्यानुसार तुम्ही हे एक दोन पळी घालून घ्या आणि आपल्याला हे पळीनेच असं पसरवून घ्यायचं आहे आणि शक्यतो जेवढं जमेल तेवढं पातळ करून घ्या. वरच्या साईडने पूर्णपणे कोरडा झाला की नंतर आपल्याला तो दुसऱ्या साईडने सुद्धा गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच शेकवून घ्यायचा आहे. तुम्ही बघाल तर दोन्ही साईडनी अगदी आपला हा गव्हाचा डोसा म्हणा, गव्हाचा चिला म्हणा तयार झालेला आहे. पुन्हा आपल्याला अगदी अर्धा चमचाभरच तेल घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक पळी दोन पळी तुम्ही मिश्रण घालून घ्या आणि पळीनेच असं पसरवून घ्या. खूप पटापट हे चिला जे आहेत गव्हाच्या पिठाचे ते तयार होतात आणि चवीला तर खूपच हे छान लागतात. तुम्हाला जर हवं असल्यास वरून तुम्ही तेलसुद्धा पुन्हा लावू शकता. तुम्ही इथे बघू शकता अगदी किती पटकन आपला हा दुसरासुद्धा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक आपण इथे कोवळा घालून किती छान असा चिला केलेला आहे. तुम्ही या जागी दुधीसुद्धा घाला किंवा तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता.
एक कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने आपल्याला अर्धा कप एवढा रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही इथे जाडा बारीक कोणताही घेऊ शकता. रवा आपल्याला पहिला गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे व ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने आपल्याला एक कप एवढं पाणी ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. रवा माझा इथे गव्हाच्या पिठात चांगला मिक्स करून झाला. आता आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. पुन्हा मी एक कप पाणी अजून घेतलेलं आहे, त्यामधलं मी अर्धा कप पाणी एवढं घालून घेतलं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाच्या गुठळ्या ज्या आहेत ना त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि छान स्मूथ असं बॅटर जे आहे ना आपल्याला करून घ्यायचं आहे. आपण अगदी गव्हाच्या पिठाचा झटपट होणारा नाश्ता करतोय, कोणतीही पूर्वतयारी न करता. तुम्हाला जर हवं असल्यास मी इथे पाण्याचा वापर केला आहे, तुम्ही इथे ताकसुद्धा वापरू शकता किंवा दही घालू शकता. आपण जो आज नाश्ता बनवतोय त्यामध्ये दही, ताक, सोडा, इनो काहीही न वापरता अगदी गव्हाच्या पिठाचा झटपट असा नाश्ता आपण करणार आहोत. इथे आता पाणी घालून मी पिठाच्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत ना त्या मोडून छान असं स्मूथ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. इतपत हे सैल आहे. आपल्याला झाकून हे अर्धा तास असंच ठेवायचं आहे. पण अजिबात यामध्ये दही, ताक, सोडा, इनो काहीही घातलेलं नाही. पण आपल्याला हे पीठ जे आहे ना ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे आता तुम्ही बघाल तर हे फुलल्यामुळे थोडंसं किंचित असं दाटसर झालेलं आहे. अजिबात आता आपल्याला इथे कुठेच पाण्याचा वापर करायचा नाही.
आता हे सगळं पीठ जे आहे ना ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून हे पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जास्त नाही तर एकदा किंवा दोनदाच मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे फिरवायचं आहे. मी आता हे पीठ मिक्सरला फिरवून घेतले. तुम्ही बघाल तर बबल्स बघा किती छान असे बबल्स ह्या पिठाला आलेले आहेत. त्यावरूनच तुम्हाला समजेल की पीठ किती हलकं असं झालेलं आहे. पीठ असं मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे ह्यामध्ये सोडा इनो घालायची गरज लागत नाही. जास्त वेळ सुद्धा ते फुलायला ठेवायची गरज नाही. अगदी झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही हा गव्हाचा पिठाचा पौष्टिक नाश्ता करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून आपल्याला ते मिक्स करायचं आहे. पिठामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर वरती तुम्हाला छान असे बबल दिसत असतील, त्यावरून समजतं की पीठ किती छान आपलं तयार झालं. इतपत हे मी सैल ठेवलेलं आहे, ह्यापेक्षा जास्त सैल करू नका. पॅनला आपल्याला पहिलं तेल लावून घ्यायचंय. तेल लावून झालं की पॅनवरती थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. एखाद्या कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने तुम्ही हे पाणी पहिलं पुसून घ्या. आता ह्यावरती तुम्हाला जितपत जाड पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पीठ हे घालून घ्या. तुम्हाला जर ह्या गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या करायच्या असतील तर मी इथे पाणीचा वापर केलेला आहे, तिथे तुम्ही ताक वापरू शकता किंवा तुम्ही ह्यामध्ये पाव कप एवढं दही घातलं तरीसुद्धा चालेल आणि बाकीचं पाणी वापरून तुम्ही हे पीठ असं तयार करून घ्या. छान गव्हाच्या पिठाच्या तुमच्या आंबोळ्या झटपट अशा कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही करू शकता. आपण गव्हाच्या पिठामध्ये सोडा, इनो, दही, ताक काहीही वापरलं नाही तरीसुद्धा तुम्ही बघाल तर आपल्या आंबोळीला किती छान अशी जाळी आली. गॅस एकदम कमी ठेवून एक मिनिटासाठीच आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे. एक मिनिट झाला की आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. आंबोळी वरून पूर्णपणे अशी कोरडी झाली की त्याला आपल्याला ब्रशने असं तेल लावून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला आता ही शेकवून घ्यायची आहे. रंग बघा किती सुरेख एकसारखा आपल्या ह्या आंबोळीला रंग आलेला आहे. अजिबात आपण काहीही न घालता छान जाळीदार मऊ लुसलुशीत अशी आपली गव्हाच्या पिठाची आंबोळी तयार झाली. पण आंबोळी थोडीशी आंबट असते म्हणून तुम्ही दही ताक इथे वापरू शकता. मला तुम्हाला अगदी एकदम सोप्या पद्धतीमध्ये हा नाश्ता करून दाखवायचा होता म्हणून मी इथे काहीही न वापरता तुम्हाला करून दाखवलेला आहे. आपण ह्याच पिठापासून एकदम कुरकुरीत असा डोसा कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी बेकिंग सोडा घालून घ्यायचा, एक चमचा पाणी घालून मिक्स करून घ्यायचा आहे. मी इथे बेकिंग सोडा घातला आहे, तुम्ही फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकता. तुम्हाला जर अशा आंबोळ्या करायच्या नसतील तर तुम्ही असा कुरकुरीत डोसासुद्धा गव्हाच्या पिठाचा करू शकता. जेवढं पातळ तुम्हाला जमेल तसं हलक्या हाताने छान असं हे पीठ तव्यावरती पसरून घ्या. वरून पूर्णपणे कोरडा झाल्यानंतर तेल लावून घ्या. डोसा शेकल्यानंतर साईडच्या कडेने तो असा सुटायला लागला की नंतर आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा.
तुम्ही ह्या डोशाला सुद्धा बघाल तर किती छान अशी जाळी आली आणि रंगसुद्धा किती छान एकसारखा असा आलेला आहे. आपला इथे गव्हाच्या पिठाचा अगदी छान कुरकुरीत असा डोसा तयार झालाय. तुम्ही इथे आवाज ऐकू शकता. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती छान कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार झालाय. रंग पण बघा किती छान रंग आलेला आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट आपला गव्हाचा पिठाचा नाश्ता इथे तयार झालाय. तुम्ही याला आंबोळीसुद्धा बोलू शकता. आंबोळी ही थोड्याशा आंबट असतात, त्यासाठी तुम्ही इथे दही ताक घालू शकता. नाही घातलं तरीसुद्धा तुम्ही बघितलं असेल किती झटपट मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपला गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार झाला. मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. तोडतानाच तुम्हाला समजलं असेल की किती मऊ लुसलुशीत आहे तो. तुम्ही चटणीबरोबर सॉसबरोबर खाऊ शकता. तुम्हाला गव्हाच्या पिठाची आंबोळी करायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये दही ताक घालू शकता किंवा तुम्हाला भाज्या घालून जरी करायच्या असेल तरी तुम्ही भाज्यासुद्धा यामध्ये घालू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलात तर येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.